नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम आपण सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर चक्राकार वारे साधारणतः ओडिशाच्या आसपासच्या भागांमध्ये आहेत. दुसरे चक्राकार वारे इकडे गुजरातच्या आसपासच्या भागांमध्ये आहेत आणि जवळपास एक कमजाचा पट्टा जे काही बंगालच्या उपसागरातील चक्राकार वारे आहेत त्यापासून ते साधारणतः इकडे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आसपासून राजस्थानपर्यंत विस्तारले आणि राजस्थानच्या आसपास एक चक्राकार वारे आहेत. आणि यामुळे जो काही मुख्य पावसाचा जोर आहे तो उत्तर भारतामध्ये विशेष करून पाहायला मिळत आहे. तर राज्याकडील थोडासा पावसाचा जोर हा कमीच पाहायला मिळतोय. तरीसुद्धा आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर घाट भाग आहेत सातारा, त्यानंतर पुणे, त्यानंतर रायगड, रत्नागिरीचे काही भाग आहेत. थोड्याशा पावसाच्या सरी देणारे ढग आहेत, मात्र खूप मोठ्या क्षेत्रावरती सध्या पाऊस चालू नाही आणि राज्यातील इतर ठिकाणीसुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण असलं तरी विशेष पाऊस सध्या तरी नाही. आणि येत्या 24 तासातील जर विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये साधारणतः भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली मध्यम ते जोरदार पाऊस सरीची शक्यता राहील, पण सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारच्या घाटापर्यंत किंवा पुण्याच्या घाटापर्यंत क्वचित मध्यम तर एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहील. या व्यतिरिक्त जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, धाराशिव, सोलापूर, बीडचे थोडेसे आसपासचे भाग आहेत पूर्वेकडील, लातूर, नांदेड क्वचितच एखाद्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होईल. सार्वत्रिक पाऊस या ठिकाणीही नाही आणि झाला तर त्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी थोडेसे जोरदार पाऊस राहतील. बाकी नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगरचा भाग आहे, सोलापूरचा रेल भाग, छत्रपती संभाजीनगर, बीडचे बरेचसे भाग आहेत राहिलेले, जालन्याचे बरेचसे भाग राहिलेले. या ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. एखाद्या ठिकाणी झालं तर थोड्याशा पावसाच्या सरी होतील, पण सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही आणि इतर भागांच्या तुलनेत या पट्ट्यामध्ये पावसाचे ढग खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.